गरजू वर्गमित्राला आर्थिक मदत करून साजरा केला अनोखा स्नेहमेळावा. कौलगेच्या न्यू इंग्लिश स्कूलमधील 92-93च्या दहावी बॅचनं उचललं कृतीशील पाऊल. महाराष्ट्र हायस्कूल अत्याळच्या माजी विद्यार्थ्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा स्तुत्य प्रयत्न. एकमेकांचे होणारे गेट टुगेदर सोहळे बघून प्रत्येकालाच वाटू लागलं, आपलंही गेट टुगेदर व्हावं. आणि गेल्या 2-4 वर्षात सर्वत्र जणू गेट टुगेदर सोहळ्याचं पेव फुटलं. 35 वर्षांनी, 40 वर्षांनी म्हणता म्हणता अगदी 15-20 वर्ष झालेल्यांनीही हे स्नेह मेळावे उत्साहात साजरे केले. हे करत असताना एकमेकांचा आदर्श घेतला गेला तो कार्यक्रमाच्या नियोजनाचा, हार तुरे फेट्यांचा, आकर्षक स्मृतिचिन्हांचा, भेटवस्तूंचा आणि खानपानाचा. पण या सगळ्यातून स्वतःची वेगळी वाट निर्मिली ती महाराष्ट्र हायस्कूल अत्याळच्या 97-98च्या दहावीच्या बॅचनं. सलग 6 वर्ष सामाजिक गेट टुगेदरची परंपरा कायम ठेवत त्यांनी पैशाची उधळपट्टी थांबवून गरजू घटकांना आर्थिक मदतीचा विडा उचललाय. त्यांच्या या वेगळ्या वाटेवर चालण्याचा आदर्श घेऊन त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवण्याचा स्तुत्य निर्णय यंदा कौलगेच्या न्यू इंग्लिश स्कूलमधील 92-93च्या दहावी बॅचनं घेतलाय. वर्गमित्र तानाजी पाटील याच्या डाव्या पायाच्या गुडघ्याला अपघातामध्ये दुखापत झाली. एक वेळा ऑपरेशन करूनही पुन्हा नव्यानं दुसऱ्यांदा ऑपरेशन करावं लागलं. कौटुंबिक परिस्थिती बेताची असताना आणि स्वतः कमवता पुरुषच अंथरुणाला खिळला असताना कुटुंबाची परवड सुरू होती. याबाबत वर्गमित्रांच्या WhatsApp ग्रुपवर चर्चा होऊन यंदा गेट टुगेदर न करता तोच खर्च तानाजी पाटील या वर्गमित्राला देण्याचं ठरलं. बघता बघता 25,000ची रक्कम जमली. शिवाय ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार सुमारे 5,000हून अधिक किमतीच्या जीवनावश्यक वस्तूही जमल्या. काही मोजक्या वर्गमित्रांनी पाटील यांची भेट घेऊन सर्वांच्या वतीनं जमलेली भेट त्यांना दिली. कोणताही मेळावा न घेता सर्वांनी मिळून दिलेली ती स्नेहाची भेट स्वीकारताना तानाजीच्या डोळ्यात अश्रू तरळू लागले. त्याच भावुकतेनं जमलेल्या मित्रांनीही तानाजीच्या खांद्यावर त्यांचे थरथरते हात ठेवले आणि त्यातून आम्ही सोबत आहोत हा न बोलताच संदेश देऊन त्याचा निरोप घेतला. पारंपरिक मौज मजा सोडून कुणीतरी एक वेगळी वाट निर्माण करणं, सातत्यानं ती मळवण, पुन्हा कुणाला तरी त्या वाटेवर चालण्याचा मोह होणं आणि त्यातून एखाद्या गरजवंताला लाख मोलाचा आधार मिळणं ही वरवर वाटते तितकी छोटी गोष्ट नक्कीच नाहीये. ज्याला खरी गरज असते त्याच्या दृष्टीनं ही गोष्ट आभाळा एवढी मोठी आहे. म्हणूनच अशी वेगळी वाट निर्माण करणाऱ्या महाराष्ट्र हायस्कूलच्या आणि त्या वाटेवर पाऊल ठेवणाऱ्या न्यू इंग्लिश स्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे.